नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आज मी काढलं आहे ताकाचं लोणी. हे बघा, या पद्धतीने मी पाच सहा दिवसाची माझ्याजवळ दुधावरची शाई होती. मी रात्री त्यात दही दही घातलं थोडंसं आणि इरजण लावलं. फ्रीजमध्ये ठेवायचं नाही, एक दिवस बाहेरच ठेवलं रात्रभर. फ्रीजरला होती शाई पाच सहा दिवस. तर मी तुम्हाला एक नवीन एक ट्रिक सांगते, पद्धत सांगते मी तुम्हाला माझी, मी कसं काढते ते. हे बघा, कोमट पाणी करायचं. बर्फाने काय होतं, अगोदर दही गार असते आपलं, ते लवकर आपलं लोणी निघत नाही. मग मी कोमट पाणी करून घालते त्यात. हे बघा, या पद्धतीने कोमटच पाणी घालत जावा. करून बघा एकदा आणि मला कमेंटमध्ये खरंच नक्की सांगा. आणि असं घुसळून घ्यायचं ताक. यालाही वेळ लागत नाही, एकदा कोमट पाणी त्यात मिक्स झालं ना वेळ लागत नाही. खूप छान लोणी आपलं बाहेर पडतं, म्हणजे ताकापासून वेगळं होतं. पहिल्यांदा कसं आहे, दूध आहे, दुधाचं दही आहे, दहीचं ताक आहे, ताक दह्याचं लोणी आहे, लोण्यापासून राहिलेलं ताक आहे, मग त्याचं तूप आहे. दूध, दुधापासून दही, दह्यापासून लोणी, लोण्यापासून तूप. हे बघा, या पद्धतीने तुम्ही घुसळून घ्या. दहा पंधरा मिनटं लागून जातात, जास्तीत जास्त वीस मिनटं. एकदा करून बघा. आणि घरचं ते घरचंच, घरचं लोणी ते बाहेर भेसळ असते. कोणी रवाही घालतं दाणेदार आहे म्हणून. आता मी दोन वेळा आणून बघितलं होतं, त्यात रवासारखंच लागत होतं, रवा रवा दाणेदार आहे म्हणून फसवतात आणि पैसे घेतात ढीगभर. हे बघा, आपलं लोणी कसं असं घुसळून घ्यायचं. हे बघा, असं कसं बाजूला व्हायला लागलं, ताकापासून वेगळं व्हायला लागलं आपलं लोणी. बघू शकता तुम्ही. आणि लोणी ताकापासून पूर्ण कसं निघाले हे कसं समजायचं, पूर्ण आपली रवी हे बघा अशी स्वच्छ व्हायला पाहिजे, ताकापासून वेगळी. मग आपण समजून जायचं की आपलं लोणी पूर्ण निघालेलं आहे, स्वच्छ झाले. रवी आपली एकदम स्व स्वच्छ होत्या. हे बघा, या पद्धतीने आम्ही मी लोणी काढते. तुमची वेगळी नवीन पद्धत काय असेल तर मला सांगा प्लीज कमेंटमध्ये. हे बघा, या पद्धतीने मी लोणी काढते. घरचं ते घरचंच तूप एकदा करूनच बघा आणि चवीला असते घरचं तूप. या पद्धतीने मी करून घेते.
भरपूर निघालं तरी, पावशेर जरी झालं तरी बास झालं. कसंही आठ दिवस जातं. बाहेर आठशे रुपये किलो आणि हजार रुपये किलो तूप आहे. तुमच्या इकडं कसं आहे ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. जरा खेडेगावात थोडंसं थोडंफार फरक पडतो, पण इकडं शहरात आठशे रुपये किलो आहे आणि लोणी पाचशे रुपये अर्धा किलो. हे बघा, या पद्धतीने मी सगळं लोणी काढून घेतलं. या ताकाची तुम्ही कढीही करू शकता. हे बघा, या पद्धतीने सगळं निथळून घ्यायचं आणि फक्त दोन पाण्याने धुवून घ्यायचं, जास्त पाण्याने धुवायचं नाही. हे बघा, हे असं पाणी मी निथळून घेतले, म्हणजे ता लोण्यातलं पाणी सगळं निथळून घेतले मी. हे बघा, आपलं इतकं लोणी निघाले, पाव किलो तरी लोणी असणार आहे हे. तेवढं जरी झालं तरी पुरेसं आहे विकतचं खाण्यापेक्षा. हे बघा, दोन पाण्याने मी धुवून निथळत ठेवले. आता दोनच पाण्याने धुतले, जास्त पाण्याने नाही धुतलं मी. या पद्धतीने सगळं पाणी निथळून खाली येते. थोडंसं तिरकं ठेवायचं म्हणजे सगळं पाणी निथळून खाली येते. सगळं पाणी त्यातलं निथळलं पाहिजे, पूर्ण पाणी त्याचं निथळून गेलं पाहिजे. हे बघा आपलं. आणि लोणी कडवताना जर्मनचंच पातेलं घ्यायचं, भांडं घ्यायचं. स्टीलच्या भांड्यात जास्त छान कडलं जात नाही, त्यामुळे जर्मनच्याच भांड्यात तुम्ही लोणी कडवायचं. शक्यतो रवीनेच हाटत जावा, खूप छान लोणी निघते. एकदा करून बघा, रवा रवा दाणेदार आपलं तूप. बाहेर मी दोन वेळा आणून बघितलं होतं, त्यात र रवा होता आणि दाणेदार म्हणून सांगतात आणि रवा घालून देतात. थोडाफार रवा एक एकदा खाऊन मग असं दाताखाली कचकच लागतो तो तूप. तसं घरी करून बघा, अजिबात त्यात काय हे नसते. हे बघा, या पद्धतीने मी लोणी कडवायला ठेवले.
याला जास्त वेळ लागत नाही कढायला सुद्धा.
ताक घुसळून लोणी काढू, आईच्या कामाला मदत करू.
दही छान लागलं की लोणी आपलं खूपच छान होते. करूनच बघा एकदा, खरंच कमेंटमध्ये मला नक्की सांगा. आणि कोमटच पाणी घ्या. ही ट्रिक वापरून बघा, आपलं तूप तयार आहे. एवढं जरी तूप झालं तरी बास झालं एक पाच सहा दिवसाला. तुळशीची पानं घातल्यात, तुम्ही खाऊची पानं घालू शकता. याने खूप छान चव येते तुपाला. खाऊच्या पानाने तर खूपच छान चव येते. आत्ता मी तुळशीची पानं घातलीत चार. हे बघा, ही ताकाची बेरीसुद्धा जास्त निघाली नाही आपली, खालीच लागली. छानच लागलं होतं आमचं दही. अजिबात ते पांढरं पांढरं अजिबात नाही झालं काय. ताकाचं असतं ते, बेरी म्हणतात त्याला वाटतं, काय माहिती. हे बघा, या पद्धतीने आपलं तूप तयार आहे. कसा वाटला व्हिडिओ? आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब प्लीज करा. हे बघा, आपलं तूप इतकं निघालं. पावशेर लोण्याचं दोनशे ग्रॅम तरी असू शकतं हे. लहान मुलांना द्यायला डब्यात चपाती तूप साखर छान वाटतं. हे बघा, आणि गार झाल्यावरच टोपण लावायचं, गरम गरम लावायचं नाही. हे बघा, आपलं तूप कसं रवाळ छान दिसायलाही सुंदर दिसतं, छान दिसायला लागले. हे बघा, या पद्धतीने खूप छान तूप झाले. हे बघा, या पद्धतीने. कसा वाटला व्हिडिओ? आवडलं का तूप आमचं? खूपच छान झाले तूप. हे बघा, या पद्धतीने खूप छान आहे बघा. तर चला सर्वांना श्री स्वामी समर्थ.